Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण एस आर टूर्स अँड ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आटपाडी गावचे सुपुत्र, सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक आणि गेल्या काही वर्षांपासून खानापूर मतदारसंघात आपली नव्याने ओळख रुजवणारे धडाकेबाज व्यक्तिमत्व संभाजी शेठ पाटील यांचा दोन जून रोजी वाढदिवस. संभाजी शेठ पाटील यांनी नुकतीच आमदारकीची निवडणूक लढवून राजकीय पटलावर आपली एंट्री केली आहे. राजकारण असो किंवा अन्य काही, हार जीत तो होती रहती है, परंतु स्वतःच्या हिमतीने आणि कोणत्याही राजकीय पक्षाची मदत न घेता संभाजी शेठ यांनी विधानसभा निवडणुकीत स्वतःचा मोठा गट तयार केला आहे.
विधानसभा निवडणुकीत अनेक राजकीय पक्षांकडून वेगवेगळ्या ऑफर्स दिल्या गेल्या, परंतु आपला स्वाभिमान जपून लोकसेवेचा वसा उराशी बाळगून हार या जीतचा विचार न करता संभाजी शेठ लढले. यापूर्वीच आपला वाढदिवस असो किंवा अन्य सामाजिक कार्य, विविध कार्यक्रम राबवून संभाजी शेठ पाटील यांनी नागरिकांच्या मनावर आपली विशेष छाप सोडली आहे. खास करून गेल्या दोन वर्षांपासून मतदारसंघातील विविध माध्यमातून नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन संभाजी शेठ पाटील यांनी राजकारणात आपली ताकद वाढवण्यास सुरुवात केली आहे. सामाजिक कार्याबरोबर सोशल मीडियात देखील तितकेच ॲक्टिव्ह असणाऱ्या संभाजी शेठ पाटील यांना सोशल मीडियातून असंख्य नागरिकांनी मोठ्या प्रमाणात जोडले आहे. साधे आणि दिलखुलास व्यक्तिमत्व असणारे संभाजी शेठ आता नव्या जोमाने पुन्हा राजकारणात सक्रिय होत आहेत. शिवसेना ठाकरे गटाने संभाजी शेठ पाटील यांना आमदारकीचे तिकीट देण्याची घोषणा केल्याने संभाजी शेठ पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू होती. परंतु संभाजी शेठ पाटील यांनी राजकीय पक्षात एंट्री न करता स्वतःच्या ताकदीवर निवडणूक लढवली. खासदारकीच्या निवडणुकीत देखील संभाजी शेठ पाटील यांनी प्रवाहाविरुद्ध जाऊन अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना उघड पाठिंबा दिला आणि मतदारसंघाचे लक्ष वेधून घेतले. जनमानसातला नेता आणि अत्यंत साधा माणूस असणाऱ्या संभाजी शेठ पाटील यांचा उद्या दोन जून रोजी वाढदिवस. तर आपल्या लाडक्या नेत्याच्या होणाऱ्या वाढदिवसानिमित्त संभाजी शेठ समर्थकांनी देखील मतदारसंघात विविध कार्यक्रमांचे जंगी नियोजन केले आहे. एकूणच राजकीय पटलावरील हालचाली पाहता संभाजी शेठ पाटील यांनी विधानसभा निवडणुकीनंतर आता नव्या जोमाने सुरुवात करून पुन्हा एकदा आपली ताकद वाढवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे खानापूर आटपाडी मतदारसंघात संभाजी शेठ पाटील जोरदार पद्धतीने कमबॅक करतील अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. आणि अशा लढवय्या व्यक्तिमत्वास Geo Marathi परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.